शेताच्या किरकोळ खर्चासाठी शेतकरी नेहमी आपल्या घरी जनावरे पाळतात व अडीअडचणीत गुरेढोरे विकून किरकोळ अडचण दूर करतो. अशातच गुरुवार असल्याने आर्णी शहरात मोठा बैलबाजार भरतो. मात्र बाजारात व्यापारी वर्गांनी पाठ फिरवल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यवतमाळ जिल्ह्यात परिचित असलेला आर्णी येथील बैलबाजार हा मोठ्या प्रमाणात भरतो. या बाजारात परजिल्ह्यातील शेतकरी आपले चांगले दर मिळत असल्याने गुरे ढोरे खरेदी विक्री करिता आणतात व अडीअडचण दूर करतात. अशातच तालुक्यातील सर्व व्यापाऱ्यांनी जनावरे खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकल्याने शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. गोवंश हत्याबंदीचा कायदा असल्याने वेळोवेळी गोवंश कारवाया पाहावयास मिळते. सोबतच बजरंग दल या संघटनेकडून व्यापारासह शेतकऱ्यांच्या वाहनाला अडवून नाहक त्रास दिला जात असल्याने व्यापारी वर्गाने जनावरे खरेदी विक्री करण्यावर बहिष्कार टाकल्याने व्यापारी वर्गातून बोलल्या जाते. दुसरीकडे शेतकरी हा आपला शेतीसाठी किरकोळ खर्च जनावरे विकून करतो. खेड्यापाड्यातून मिळेल त्या वाहनातून घरची गुरेढोरे बाजारात विक्रीकरिता आणतात. मात्र त्यांनाही मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. अशातच शेतीचा किरकोळ खर्च नेमका कसा करावा असा प्रश्न शेतकरी वर्गातून उपस्थित केला जात आहे. यावेळी काही शेतकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव संतोष पारधी.
कुठं राहता?
कोळवण, आर्णी.
बाजारात आले का?
हो, बाजारात बैल विकायला आणले होते आणि बाजार बंद असल्यामुळं समजा काही जेवायला नाही आहे कोणी.
काहून बंद आहे?
काय काही समजून नाही राहिलं, कारण कंपन्या बंद आहे असे म्हणून राहिले, खरीद नाही करून राहिले.
कोण खरेदी नाही करत आहे?
व्यापारी लोक, व्यापारी खरीद नाही करून राहिले ना.
काहून? कारण काय नेमकं?
कारण आता कसं की बुवा हे गाड्या धरपकडच्या ना,
म्हणजे प्रशासन गाड्या धरत आहे का?
प्रशासन गाड्या धरत आहे. पुन्हा कसं बजरंग दलवाल्याचा जास्तीत जास्त त्रास होऊन राहिला ना.
नेमकं काय करत असत?
नेमकं म्हणजे कसं गाड्या अडवणे आणि पैसे मुबलक मागणे, लाख 50,000 द्या, 40,000 द्या, त्याच्यातनी कास्तकाराचे मरण होऊन राहिले. याच्यामध्ये कसं आहे की आता कोणाला काही अडचण आहे, कोणाला बैल विकायची आहे समजा, काही शेतीला लावायला पैसे लागतात, काही कोणते काम असते, खत टाकायचं आहे, काही आहे. तर आता हे जर नाही घेतलं समजा कोण, तर मग काय करायचं ते? आता आम्ही काय करायचं बुवा? बैल द्यायचे कोणाला?
आता मग तुमची नेमकी मागणी काय आहे?
नेमकी मागणी काही नाही बुवा, शासनाने याच्यावर लक्ष करायला पाहिजे. आणि कसं आहे, जे कंपनी आहे किंवा समजा काही हे धरपकडचा जे विषय आहे बजरंग दलाचा, यांनी थोडं कंट्रोल करून ते काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे बुवा.
त्याच्या बॅन लागला पाहिजे. बजरंग दलाला बॅन लागला पाहिजे.
हो.